नमस्कार, माझे नाव कल्याणी कृष्णा आडे. मी आत्ता सहावी शिकते. आज आपल्या शाळेचं अं, माजी विद्यार्थिनी सुसंवाद हा कार्यक्रम झाला आणि यामध्ये आपल्या सर्व ताई बोलल्या आणि सपनाताईंनी एक गोष्ट बोलली की अ, चिमणी जी वरी उडते ती वापस येऊ येऊ शकते, पण शिक्षणामध्ये विद्यार्थी पुढे जातात पण मागे येऊ शकत नाही नाही तर सपनाताई, ह्या हे तुझं खरंच आहे, कारण की प्रत्येक गोष्ट पुढे जाऊन मागे येऊ शकते, पण या शिक्षणामध्ये पुढेच चालत राहावं लागेल. आपण आपल्या आई आईवडिलांपासून दूर आहोत म्हणून आपल्याला शिक्षण सोडायला नाही पाहिजे. आणि अ, माझं मला असं वाटतं की आपण जेवढ्या आईवडिलांच्या दूर राहून शिकू तेवढंच आपण चांगलं शिकू असं मला वाटतं. आणि ताई, तुम्ही आम्हाला खूप छान माहिती सांगितली की आम्ही जर या शाळेतून गेलो तेव्हाच आम्हाला या शाळेचं महत्त्व कळेल. अ, ताई, तुम्ही जे सांगितलं होतं, म्हणजे या शाळेचा पुरेपूर फायदा घ्या. सरांनी जे जे काही सांगतात ते पूर्ण गोष्टी करा. ताई, मी आजपासून सरांनी जे पण काही सांगेल त्या संधीचं सोनं करेल संधीचं सोनं करेल. आणि आमच्या आता दोनच वर्ष आहेत, तर या दोन वर्षामध्ये मी खूप शिकणार आहे आणि सरांनासुद्धा मदत करणार. जे काही मला मदत मागतील त्यांनासुद्धा मदत देणार. अ, ताई, तुम्ही आ आज इथे नाहीत आणि तरी पण तुम्ही इथे अ, म्हणजे आम्हाला भेटण्यासाठी आलात, तर तुम तुम्हा सर्वांमध्ये आमच्यासाठी किती मोठा प्रेम आहे हे आम्हाला दिसलं. ताई, तुम्ही जर तुम्हाला जर पुन्हा एकदा यायचं असेल तर तुम्ही नक्कीच येऊ शकता. तुमचं आमच्या तुमचं अ, शा शाळेत स्वागत होतं. आमच्या अ, तुमची पण ही शाळा होती, पण आज आमची आहे, तरी पण तुमच्या मनात ही शाळा तुमचीसुद्धा आहे. तुम्ही कधीही येऊ शकता. धन्यवाद.